मार्फत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून ताबडतोब त्याचा अहवाल सादर करा. कारण मागच्या महिन्यामध्ये अगरवाल प्रकरण जे हिट अँड रनचं घडलं पुण्यामध्ये, त्याच्यानंतर विशेषतः पब आणि बारवर मोठ्या प्रमाणामध्ये तपासणी मोहीम आमच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाकडनं आपण सुरू केली आणि त्याच्यासाठी लागणारा मॅनपॉवर आपण आजूबाजूच्या जिल्ह्यातनं सुद्धा त्यावेळी पुण्यामध्ये या ठिकाणी उपलब्ध करून दिलं आणि एकोणपन्नास म्हणजे फॉर्टी नाईन पब्ज आणि बारवरती आपण क्लोजरची कारवाई केली आणि ते क्लोजर आत्तापर्यंतसुद्धा या ठिकाणी आपण ते बंद ठेवलेले आहेत. आणि त्याचवेळी मी सगळ्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांना आदेश दिलेले होते की सातत्यानं वेळेची मर्यादा इथं पाळली जात नाही. म्हणजे काही महानगरपालिकांमध्ये बारा वाजेपर्यंत वेळ आहे, काही ठिकाणी ग्रामीण भागामध्ये अकरा वाजेपर्यंत वेळ आहे. तर जी काही निर्धारित वेळ पब आणि बार चालू ठेवण्याची स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांनी निर्धारित करून दिली असेल, त्याचं उल्लंघन जर होत असेल तर ताबडतोब कारवाई करा. आणि त्या बाबतीत सरप्राईज चेकिंग, सरप्राईज व्हिजिट हे आमच्या फ्लाईंग स्क्वॉडमार्फत, तिथल्या विभागीय अधिकाऱ्यांच्या मार्फत देखील आपण केलेला आहे. आता या प्रकरणामध्ये जो व्हिडिओ समोर आलेला आहे त्याचं फॉरेन्सिक विभागामार्फत पोलिसांच्या तपासणी होणं गरजेचं आहे. म्हणजे तो व्हिडिओ नेमका कुठला आहे आणि त्या नेमकं लोकेशन काय आहे हे सगळं तपासण्याची यंत्रणा पोलिसांच्याकडे आहे. तर आम्ही पोलिसांच्या तिथल्या आयुक्तांनासुद्धा या ठिकाणी विनंती आमच्या विभागामार्फत करणार आहे की आम्हाला फॉरेन्सिकचा रिपोर्टसुद्धा त्या व्हिडिओचा उपलब्ध करून द्या. अधिक जेव्हा हे हिट अँड रन प्रकरण घडलं होतं तेव्हा आपण आमच्या विभागामार्फत असे आदेश दिले होते की पब, रेस्टॉरंट, बार अशा ठिकाणी सरप्राईज चेकिंग करताना अधिकाऱ्यांनी डायरी मेंटेन करायची. म्हणजे कोणत्या दिवशी किती वाजता कुठल्या ठिकाणी व्हिजिट केली हे डायरीमध्ये त्यांनी नोंद करून त्यांच्या वरिष्ठांना ती डायरी या ठिकाणी दाखवायची आहे. हा जो फर्ग्युसन कॉलेज परिसरामधला हा प्रकार आहे, मगाशी मला एक सामाजिक कार्यकर्ते श्रीमती मोरे मॅडम एका वाहिनीवर बोलताना त्यांनी मला तिथलं लोकेशन सांगितलं. तर मग त्या विभागाचा आमचा आमचा अधिकारी कोण होता, त्या संबंधित जे काय प बार दिसतोय त्याच्यामध्ये तो अधिकारी कधी गेला होता, किती दिवसापूर्वी गेला होता किंवा त्या दिवशी गेला होता का नाही, हे सगळं आता तिथल्या सी सी टी व्ही फुटेजवरून या ठिकाणी आपल्याला माहिती येईल. मी आयुक्तांशी त्याच्यानंतर परत एकदा बोललो. आमच्या आयुक्तांनी आम्हाला मला सांगितलेलं आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत आपण त्याची चौकशी करून लगेचच त्याचा चौकशी अहवाल माझ्याकडे येईल. समजा निग्लिजन्स, हलगर्जीपणा किंवा जाणून बुजून दुर्लक्ष असं जर आमच्या कुठल्या अधिकाऱ्याचं तिथं आढळून आलं तर चौकशी अहवालाच्या आधारे त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल.
साहेब, या प्रकरणामुळे तुमच्यावर काही आरोप आता केले जात आहेत, टीका केले जात आहेत. यामध्ये धंगेकर असं म्हणतायत की संबंधित हे जे खात्याचे मंत्री आहेत शंभूराज देसाई, त्यांनी हे यामध्ये अपयशी ठरल्याचं एकूणच ते म्हणतायत. आम्ही वारंवार याबाबत आवाज उठवला जातोय, पण आमचा आवाज दाबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय.
बिलकुल कोणाचा आवाज दाबवण्याची गरज नाही. श्रीमती अंधारे ह्या उबाठा गटाच्या प्रवक्त्या आहेत.
त्या नेहमीच वाहिनींच्या वरती येऊन या ठिकाणी बोलत असतात. राहता राहिला प्रश्न, पाठीमागे एकदा तिने असेच बिनबिडाचे आरोप माझ्यावरती केले होते आणि त्याच्या बाबतीत मी आबरू नुकसानीच्या संदर्भामधली न्यायालयीन प्रक्रिया पाटण न्यायालयामध्ये सुरू केलेली आहे. मध्यंतरी दोन महिने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी असल्यामुळं मला न्यायालयात हजर राहता आलं नाही, पण आता न्यायालयात जी काय तारीख दिली त्यावेळी ती प्रक्रिया पुढे चालू होईल. हा भाग याच्याशी संबंधित जरी नसला तरी शेवटी विभागाचा प्रमुख म्हणून विभागावर नियंत्रण असणं ही निश्चितच या ठिकाणी त्या विभागाचा मंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे. या ज्या कारवाया झाल्या, एकोणपन्नास बार बार बंद झाले, एकोणपन्नास पब बंद झाले, हे हे कोण हे झालं ना, म्हणजे काही हाता हातावर हात मारून सरकार बसलंय, खातं बसलंय असं नाही. उपलब्ध मॅनपॉवर, उपलब्ध मनुष्यबळ, उपलब्ध साधन सामग्री या सगळ्याचा पुरेपूर वापर करून अशा बाबी वारंवार घडणार नाहीत, त्याला शंभर टक्के पायबंद बसेल याच्यासाठीच राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस विभाग यांचं जॉईंट मोहीम राबवण्याची सुद्धा बैठक माननीय गृहमंत्री महोदयांच्या बरोबर आमची झाली. माननीय गृहमंत्री महोदयांनी पोलीस विभागाला तसे आदेश दिलेत की राज्य उत्पादन शुल्क आणि गृह विभाग यांनी जॉईंट अशा पद्धतीची कारवाई करा. त्या कारवाई सुद्धा या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. निश्चितपणे या कारवाई अधिक वाढवणं यासाठी सुद्धा गेल्याच आठवड्यामध्ये मी मुंबईमध्ये आमच्या विभागाची वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि फ्लाईंग स्क्वॉडची संख्या वाढवायचा आपण निर्णय घेतोय. मुळात हे ड्रग्ज येतात कुठून या बाबतीतला सुद्धा मुळाशी जाण्याचा प्रयत्न आमच्या विभागा विभागामार्फत या ठिकाणी आपण करतोय. आपण फ्लाईंग स्क्वॉड जशी वाढवतोय राज्यातले एक्साईज विभागाचे, तसंच आपण चेकपोस्टची संख्या सुद्धा वाढवतोय. म्हणजे परक्या राज्यातनं येणारं ड्रग्ज कुठून येतंय त्याची चेकपोस्टची संख्या वाढवतोय आणि फिरते चेकपोस्ट सुद्धा नव्यानं पहिल्यांदा राज्यामध्ये आपण सुरू करतोय. या सगळ्याचा आराखडा आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक मी समिती नेमलेली आहे. त्या समितीचं पहिली बैठक आमची झाली, त्यांनी मला त्यांचा आराखडा दाखवला, त्याच्यामध्ये काय अधिक सुधारणा करायला मी सांगितल्यात. कदाचित येणाऱ्या आठ दिवसामध्ये या सगळ्या नवीन प्रक्रियेमार्फत सुद्धा अधिक मनुष्यबळ उपलब्ध करून अधिक हे स या सगळ्या फ्लाईंग स्क्वॉडची संख्या वाढवणं, तपासण्या वाढवणं, सरप्राईज व्हिजिट वाढवणं, ड्रग्सच्या मुळाचं रॅकेट कोण आहे तिथपर्यंत पोचणं या बाबतीत सुद्धा विभागामार्फत कडक भूमिका घेतली जाईल.
साहेब, एक्साईजची आबरू चव्हाट्यावर आली असं देखील अंधारे मॅडम म्हणतायत, अंधारे मॅडम म्हणतायत, पण
दिलं ना त्याचं उत्तर, आता दिलं ना उत्तर, हे काय तेच उत्तर दिलं ना. तर एक्साईज विभाग काम करत आहे, एक त्याने काय बोलावं आणि त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यावं अशी काय अशी काय अवस्था नाही.
मग आता
मी एका एवढं स्पष्टपणानं उत्तर दिलेलं आहे की आम्ही याच्या बाबतीत कडक कारवाई केलेल्या आहेत, इथून पुढे सुद्धा कडक कारवाई करतो आहे. आता असा प्रकार घडल्यानंतर शेवटी प्रत्येकाला ज्याला जशा पद्धतीनं बोलायचं तशा पद्धतीने ते बोलू शकतात. पण या आत्ताच्या ज्या व्हिडिओ क्लिप आलेली आहे त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल आणि जो चौकशी अहवालामध्ये आमच्या पण आणि पोलिसांच्या पण जो कोणी चौकशी अहवालामध्ये दोषी आढळेल त्याच्यावर निश्चितपणे कारवाई, कडक कारवाई केली जाईल.
एक्साईज अधिकारी जे आहेत पुण्याचे, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी एक मागणी त्यांनी अजून केली आहे.
चौकशी अहवालामध्ये जो कोणी अधिकारी कितीही वरिष्ठ दर्जाचा असू दे, कितीही कनिष्ठ दर्जाचा असू दे, चौ शेवटी एखाद्या अधिकाऱ्यावरती कारवाई करताना त्या कारवाईला काही ग्राउंड्स असले पाहिजेत. चौकशी अहवालामध्ये त्या बाबी ऑन रेकॉर्ड ऑन पेपर पुढं आल्या गेल्या पाहिजेत आणि म्हणून वरिष्ठ उपआयुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यामार्फत आपण चौकशी आदेशित केलेली आहे. त्या चौकशी अहवाल चौकशीचा अहवाल लवकरच माझ्याकडे येईल. तो आल्या आल्या जो कोणी त्या अहवालामध्ये दोषी आढळेल त्याच्यावर निश्चित.